नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ताकाची खमंग अशी कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी थोडीशी आंबट दही घेतलेली आहे. ही दही आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. 2 चमचे बेसन पीठ घालूया. आता आपण हे मिक्सरमधून फिरून घेऊया. इथे मी दही आणि बेसन एकत्र मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण कढी बनवण्यासाठी एक हिरवी मिरची आणि लसणाचं वाटणं करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आपल्याला हे वाटण पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी हिरवी मिरची आणि लसूण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण कढी बनवायला घेऊया. कढई गरम झाली की 2 चमचे साजूक तूप घालूया. इथे आपलं तूप हलकंसं गरम झालेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल घेतलं तरी चालेल. आता तूप गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालूया. जिरं छान फुललं की आपण वाटलेलं लसूण आणि हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यात घालूया कढीपत्ता. कढी म्हटल्यावर कढीपत्ता घालणं खूप गरजेचं आहे. ही फोडणी आपल्याला छान खमंग करून घ्यायची आहे. आता यात घालूया पाव चमचा हिंग. ही फोडणी आपल्याला एखाद मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. इथे आपली फोडणी छान खमंग परतून झालेली आहे. आता अर्धा चमचा हळद घालूया. हळद घातली की चांगलं परतून घेऊया. आता घालूया आपण वाटलेली दही. वरून गरजेनुसार पाणी घालूया. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात घालूया 1 चमचा साखर.
वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपल्याला मीडियम गॅसवर ही कढी चांगली उकळून घ्यायची आहे। मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपलं कढीचं टेक्स्चर असायला हवं। इथे आपली 3 ते 4 मिनिटापर्यंत कढी छान अशी शिजली गेलेली आहे। आता घालूया चवीपुरता मीठ। मीठ घालून परत एकदा 1 मिनिटभर चांगली उकळून घेऊया। इथे आपले 3 ते 4 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर कढी चांगली उकळली गेलेली आहे। कढी आपल्याला जास्त उकळवायची नाही, नाहीतर ती फुटू शकते। आता आपण गॅस बंद करूया। तुम्ही बघू शकता इथे आपली खूप दाटसर अशी एकसंध कढी तयार झालेली आहे। इथे आपली ताकाची खमंग अशी कढी बनवून तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता। तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा। मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा, तसेच शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत। धन्यवाद।